ठाण्याच्या 3.5 गल्ल्यांपुरतं अस्तित्व असला हा शिंदे टोळी नावाचा गट, जो आपल्या अस्तित्वाच्या अंतिम घटका मोजतोय. आपल्या अस्तित्वाच्या अंतिम घटका मोजत असताना देखील, कारण पुढच्या 1.5-2 महिन्यांमध्ये या गटाचं नामोनिशान मिटलेलं असणार आहे. या अशा अवस्थेत देखील या गटाच्या प्रवक्त्यांना विनोद सुचतात. काल या शिंदे गटाच्या, शिंदे टोळीच्या म्हणा, प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी एक विनोद केला. आपल्या ट्विटमध्ये त्यांनी हा विनोद केला. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, नकली शिल्लक सेनेची नकली मशाल. आणि असं करत त्यांनी खाली उद्धव साहेबांचा एक मशाली सकटचा एक फोटो, काल परवा सेना भवनात झालेल्या फोटो सेशन मधला तो एक फोटो ट्विट केला. आता लक्षात घ्या, 7 ते 8 हजार लोकांनी हे ट्विट पाहिलंय. 7-8 हजार लोकांपर्यंत आपली मशाल पोहोचवण्याचं काम या ज्योती वाघमारेंनी अगदी इमाने इतबारे केलं. शिवसैनिकांना आभार माना, या ज्योती वाघमारेचे आभार माना. या शिंदे टोळीच्या अखेरच्या प्रवक्त्या, हुशार अभ्यासू प्रवक्त्या या ज्योती वाघमारेंचे आभार माना. त्यांनी मशाल 7-8 हजार लोकांपर्यंत अशीच पोहोचवली. धन्यवाद ज्योतिताई. आता लक्षात घ्या, नकली शिल्लक सेना आणि नकली मशाल हे 4 जूनला तुम्हाला कळेल. आणि त्यानंतर तुमच्या गटाचं अस्तित्व, तुमच्या माथ्यावरचं ते मुख्यमंत्री पद, जो ठाण्याच्या 3.5 गल्ल्यांच्या बाहेर तुमच्या गटाला अस्तित्व नाही, अशा त्या मुख्यमंत्र्यांच्या डोक्यावर ते पद कायम राहतंय का याचा विचार करा. राहिला प्रश्न नकली शिल्लक सेना वगैरे म्हणवणाऱ्यांचा, अहो ठाणे सोडली, आजच मला वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंची सीट जाहीर झालेली आहे, ते नाशिक गेलं, सोडून द्या हो. तुमच्या खासदारांची ही अवस्था, तुमच्या आमदारांमध्ये किती चलबिचलता झाली त्याच्याकडे एकदा लक्ष घाला. आणि ज्या ठाण्याच्या जीवावर तुम्ही उडता त्या ठाण्यामध्ये आम्ही आधीच सुरुंग लावलेले आहे, ते लक्षात घ्या. तुमच्या ठाण्यामध्ये तुमच्या गटामध्ये जवळपास 5 गट पडलेत. एक आहे शिंदे गट, दुसरा आहे नरेश म्हस्के गट, तिसरा आहे प्रताप सरनाईक गट आणि चौथा आहे रवी फाटकाचा आणि पाचवा जो गट आहे तो तुमचा घरचा अभ्यास. शोधून दाखवा हा पाचवा गट कुठला आहे ते. तुर्तास इतकंच बोलतो आणि तुमची रजा घेतो ज्योती वाघमारे ताई, आणि धन्यवाद आमची मशाल एवढ्या लोकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल. जय महाराष्ट्र.